ब्रेकनंतर बघूयात गडचिरोली जिल्ह्यात काल झालेल्या सहा तासांच्या चकमकीत बारा माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात जवानांना यश आलं होतं. महाराष्ट्राचं शेवटचं टोक असलेल्या वांडोलीच्या जंगलात ही चकमक झाली. पाण्याने भरलेला नाला, जायला रस्ता नाही, सूर्याचे किरण पोहोचू शकत नाहीत अशा घनदाट जंगलामध्ये माओवाद्यांच्या हालचाली असलेल्या अतिसंवेदनशील भागात अशा ठिकाणी तब्बल दहा किलोमीटरचा पायी प्रवास करून ग्राउंड झिरोवर आमचे प्रतिनिधी महेश तिवारी पोहोचले. सहा तासांच्या चकमकीच्या घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी घेतलेला हा विशेष आढावा पाहूयात.
प्रचंड पाऊसमध्ये पण आमची टीमने पाच भरलेले नाले क्रॉस करून तिथे जाऊन जेव्हा ते एरिया सर्च ऑपरेशन्स करत होते तेव्हा नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर भारी प्रमाणात गोळीबार सुरू केला आणि त्यामध्ये चोख प्रत्युत्तर देऊन सुमारास सहा तास एक वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत कंटिन्युअस प्रचंड पाऊसमध्ये सहा तास ते फायरिंग सुरू होता आणि अप्रॉक्सिमेटली दोन हजारपेक्षा जास्त राऊंड Gadchiroli पोलीसचे कालचे ऑपरेशनमध्ये यूज झालेला आहे. प्रचंड पाऊसमध्ये पण आमची टीमने पाच भरलेले नाले क्रॉस करून तिथे जाऊन जेव्हा ते एरिया सर्च ऑपरेशन्स करत होते तेव्हा नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर भारी प्रमाणात गोळीबार सुरू केला आणि त्यामध्ये चोख प्रत्युत्तर देऊन सुमारास सहा तास एक वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत कंटिन्युअस प्रचंड पाऊसमध्ये सहा तास ते फायरिंग सुरू होता आणि अप्रॉक्सिमेटली दोन हजारपेक्षा जास्त राऊंड Gadchiroli पोलीसचे.
ज्या घनदाट जंगलात आहे आपण बघू शकता, हा घनदाट जंगल आहे एटापल्ली तालुक्यातला छत्तीसगड सीमेलगतचा, ज्या ठिकाणी सूर्याची किरणं पोचू शकत नाही असा हा घनदाट जंगल आहे. अशा भागात जी चकमक झाली होती वांडोली गावालगत असलेल्या जंगलात, त्या ग्राउंड झिरोवर मी आहे. या ठिकाणी साहित्य पडलेलं आपल्याला दिसू शकते. माओवाद्यांचं एक मोठं लोकेशन होतं, एक कॅम्प होतं, ज्याची माहिती मिळाल्यानंतर एस पी निलोत्पल यांनी या भागात एक ऑपरेशन राबवलं होतं. हे सगळं साहित्य आता जळत आहे, कुणी जाळलं असेल माहीत नाही, मात्र हे सगळं साहित्य माओवाद्यांकडून वापराचं आहे, ज्यामध्ये जेवणाचं साहित्य आहे. या भागात ठिकठिकाणी भाज्या पडलेला विखुरलेला दिसून येत आहेत, बॅग आहेत, कपडे आहेत, स्टीलचे डबे आहेत. हे सगळं साहित्य या ठिकाणी दाखवते की माओवाद्यांचा एक मोठा कॅम्प या ठिकाणी होता. येणाऱ्या काळात माओवाद्यांचा शहीद सप्ताह आहे, त्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांकडून मोठी घातपाताची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्या दृष्टीनं माओवाद्यांची ही बैठक होती का असं बोललं जात आहे. सी सिक्स्टी commando पथकांनी ना भरलेला नाला भरून या ठिकाणी जो आहे हा जंगल घातलं होतं आणि त्यानंतर काल साडेबारा एकला सुरू झालेली चकमक संध्याकाळी सहापर्यंत सुरू होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चकमक कधी भी कशी भीषण होती हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी काही ठिकाणी बंदुकीच्या गोळ्या आहेत का हे आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी आपण बघू शकता आता ही कारतुसं जी आहेत ही वापर झालेली कारतुसं आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आता ही नेमकं कोणाची आहेत, माओवाद्यांची आहेत की जवानांची आहेत माहीत नाही, मात्र ही कारतुसं आपल्याला साक्ष देते की कशा पद्धतीची भीषण चकमक या ठिकाणी झालेली आहे. दुपारी चकमक सुरू झाल्यानंतर सी सिक्स्टीचे P S I Satish Patil आणि एक जवान जखमी झाला होता. त्यांना त्या लगतच्या बांदे छत्तीसगडमधल्या गावात नेऊन हेलिकॉप्टरने एअरलिफ्ट करण्यात आलं होतं. त्यानंतर जवानांनी या ठिकाणी माओवाद्यांच्या विरोधात लढा सुरू ठेवला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Gadchiroli जिल्ह्याच्या काल दौऱ्यावर होते आणि त्याच सुमारास या ठिकाणी एक मोठं ऑपरेशन सी सिक्स्टीच्या जवानांनी केलेलं आहे. हा जो परिसर आहे मोबाईलचं नेटवर्क नाही, छत्तीसगड सीमेलगत असलेला भाग आहे भाग आहे जिथून जिल्हा मुख्यालय दोनशे किलोमीटर आहे. अशा भागात सी सिक्स्टीच्या जवानांनी हे ऑपरेशन केलेलं आहे आणि मी कशा पद्धतीने कठीण परिस्थितीतून इथपर्यंत ग्राउंड झिरोवर पोहोचलो हे तुम्ही स्वतः बघितलं आहे. भरलेला नाला पार करणं, रस्ता नाही, अशा भागात सी सिक्स्टीचे जवान आले होते आणि त्यांनी ही संपूर्ण ही जी यशस्वी चकमक आहे ही पार पाडलेली आहे. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Wandoli जंगल परिसर, Gadchiroli.